सकाळचा अलार्म वाजतोय पण अंथरुणातनं बाहेर पडायची इच्छाच होत नाहीये. शरीर जड वाटतंय, सगळीकडे एक आळस आणि चिकटपणा, स्टिकीनेस जाणवतोय. उठल्यावरती सुद्धा फ्रेश वाटत नाहीये, चहा प्यायल्यावरती सुद्धा डोळे उघडत नाहीयेत. तुमचं सुद्धा असंच होतंय का? तर gosatvaच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हा हिवाळा नाही जो तुम्हाला आळशी बनवतोय, हा आहे तुमच्या शरीरात वाढलेला कफ दोष. नमस्कार, नुकतीच दिवाळी संपली आहे, आपण सर्वांनी अभ्यंगस्नान सुद्धा केलंय आणि मागच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की तुळशी विवाह हा सण म्हणजे हिवाळ्यासाठी आपली इम्युनिटी, रोगप्रतिकारशक्ती जागृत करण्याचा एक ॲन्युअल रिमाइंडर आहे. पण आपल्या पूर्वजांनी दिलेले हे संकेत, हे सिग्नल्स फक्त एका दिवसापुरतेच होते का? दिवाळीत केलेलं ते अभ्यंगस्नान ते फक्त एका दिवसाचा विधी होता का? नाही, अजिबात नाही. ते अभ्यंग म्हणजे येणाऱ्या हिवाळ्यासाठी तुमचं संपूर्ण आरोग्य, तुमच्या दिनचर्याचा भाग, एक होलिस्टिक winter रुटीन याचा शुभारंभ होता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तीच दिनचर्या, तेच डेली रुटीन समजून घेणार आहोत. मी तुम्हाला अशा 5 सोप्या ayurvedic सवयी सांगणार आहेत ज्या या तुमच्या वाढलेल्या कफदोषाला संतुलित करतील, तुमचा आळस दूर करतील आणि तुम्हाला हिवाळ्याचा खरा आनंद घेऊन देतील. चला तर सुरू करूयात. पण या 5 सवयी जाणून घेण्यापूर्वी फक्त एका मिनिटात समजून घेऊया की हा कफ नेमका काय आहे. आयुर्वेदानुसार आपलं शरीर 3 दोषांवरती चालतं, वात, पित्त आणि कफ. कफ बनतो पृथ्वी आणि जलतत्वामध्ये, म्हणजे अर्थ आणि वॉटर एलिमेंट्स या तत्वांपासून. आता विचार करा, पृथ्वी आणि पाणी ज्यावेळेला एकत्र येतं त्याला काय बनतं? तर चिखल. चिखलाचा काय बरं गुणधर्म आहे? तो जड असतो म्हणजे हेवी असतो, तो थंड असतो, तो मंद असतो आणि तो चिकट सुद्धा असतो. आता हिवाळ्याचा विचार करा, हिवाळा कसा बरं असतो? तो सुद्धा थंड असतो, जड असतो आणि दमट सुद्धा असतो. आयुर्वेदाचा सोपा नियम आहे, समान गुण समान गुणाला वाढवतो. बाहेरची जी थंडी आहे, बाहेरचा जो जडपणा आहे तो आपल्या शरीराच्या कफदोषाला वाढवतो आणि हा वाढलेला कफच आपल्याला सकाळी आळशी, जड आणि स्लो बनवतो. आणि आमचं अध्यात्म, स्पिरिच्युअलिटी काय सांगतं? आपले सण उत्सव हे लाईफ युजर मॅन्युअल आहेत. ते आपल्याला सांगतात की कधी काय करायचं. दिवाळीमध्ये अभ्यंग करून त्यांनी सांगितलं की आता रोज तेल लावा आणि शरीर उष्ण ठेवा. पुढे संक्रांत येईल तेव्हा आपण तिळगुळ खाऊ का? कारण तीळ आणि गुळ दोन्ही सुद्धा उष्ण आहेत. त्यानंतर भोगीची भाजी खाऊ, ज्यात सर्व हिवाळी भाज्या आणि तीळ असतात. आपले सण आणि ayurveda हे वेगळे नाही आहेत. चला मग पाहूयात या कफरूपी चिखलातून बाहेर पडण्याच्या 5 ayurvedic सवयी. पहिली आणि सर्वात महत्त्वाची सवय जी या सगळ्यांचा पाया आहे ती म्हणजे तुमच्या उठण्याची वेळ. आयुर्वेदाच्या नुसार दिवसाच्या प्रत्येक प्रहरावरती एका दोषाचा प्रभाव असतो. सकाळी 6 ते 10 हा कफ दोषाचा काळ असतो. आता तुम्हीच विचार करा, जर तुम्ही या कफाच्या काळामध्ये म्हणजे 6 नंतर 7 किंवा 8 वाजता उठलात तर तुमच्यावरती कोणता गुण हवे होईल? जडपणा, आळस, मंदपणा, हेच ना? तुमची सकाळच जर चिखलामध्ये म्हणजे कफामध्ये झाली तर दिवसभरामध्ये उत्साह कसा बरं राहील? तर यासाठी उपाय काय आहे? उपाय म्हणजे सूर्योदयापूर्वी उठा, ब्रह्ममुहूर्तावर उठा. म्हणजे साधारण 3:30 ते 5 पर्यंतचा हा काळ जो वातदोषाचा काळ असतो, म्हणजे वात म्हणजे गती, मोमेंट. अगदी 6च्या अगोदर जरी तुम्ही उठला तरी चालेल. जर तुम्ही या गतीच्या काळामध्ये उठलात तर तुमचा संपूर्ण दिवस हा एकदम उत्साहामध्ये जाईल. हिवाळ्यातील आळसाला हरवण्याची ही मास्टर की आहे. कफाच्या वेळेला झोपून राहू नका, कफाच्या वेळेच्या अगोदर उठा. दुसरी सवय म्हणजे दिवसाची सुरुवात थंड नाही तर उबदार करा. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही उठताय त्यावेळेला उठल्यानंतर तुम्ही थंड पाण्याने पिण्याच्या ऐवजी गरम पाण्याने सुरुवात करा. लक्षात ठेवा, रात्रभर तुम्ही झोपून तुमचा अग्नी मंद झालेला आहे, डायजेस्टिव्ह फायर तो मंद झालेला आहे. त्यातच हिवाळा, अशा मंद अग्नीवरती जर तुम्ही थंड पाणी ओतलं तर तो अग्नी विझून जाईल ना. पचनशक्ती, मेटाबॉलिझम पूर्ण त्यावेळेला मंदावलेलं असतं, त्यामुळे तो अजून कफ वाढवेल. तर यासाठी उपाय काय, तर दिवसाची सुरुवात ही तुम्ही कोमट पाण्याने किंवा वॉर्म वॉटरने करा. याला उषःपान म्हणतात. हे पाणी ज्यावेळेला शरीरात जाते तेव्हा ते थंडीने गोठलेल्या कफाला पातळ करते आणि ते लिक्विडिफाय करायला सुरुवात करते. ते तुमच्या आतड्यांना, इंटेस्टाईनला साफ करते आणि तुमच्या अग्नीला प्रज्वलित करते. जशी आपण देवळामध्ये ज्योत लावतो तशीच आपल्या शरीरातील अग्निज्योतीला सुद्धा प्रज्वलित करणं गरजेचं आहे. तिसरी सवय म्हणजे अभ्यंग. दिवाळीचा संकल्प, आता तर ती सवयच आहे जिचा शुभारंभ आपण दिवाळीत केला होता. अभ्यंग म्हणजे स्नेहमर्दन, ऑइल मसाज. दिवाळीचं ते अभ्यंग स्नान फक्त एका दिवसाचा इव्हेंट नव्हता, तो एक सिलेबस होता जो आपल्याला सांगत होता की आता हे रोज करायचं आहे. हिवाळ्यात आपली त्वचा कोरडी पडते, कोरडेपणा हा वातदोषाचा गुण आहे. अभ्यंग हा वातदोषाला शांत करतो, पण कफदोषाचं काय? जेव्हा तुम्ही कोमट तेलाने, विशेषतः तीळ तेलाने, कारण ते उष्ण असतं, त्याचं मालिश करता, शरीराचं मालिश करता, तेव्हा शरीरातील उष्णता म्हणजे हीट निर्माण होते. रक्ताभिसरण म्हणजे ब्लड सर्क्युलेशन हे गतिमान होतं. आणि महत्वाचं म्हणजे त्वचेखाली सांध्यामध्ये जे म्हणजे जॉईंट्समध्ये साठलेला कफ आहे तो स्टिफनेस म्हणजे तो जडपणा जो आहे तो मोकळा व्हायला, वितळवायला, मेल्ट व्हायला मदत होते. हा आळस फक्त मनात नसतो तर तो शरीरात सुद्धा असतो. अभ्यंग हा त्या शारीरिक जडपणाला दूर करतो. आंघोळीच्या 15 मिनिटं आधी स्वतःसाठी 10 मिनिटं वेळ काढा. कोमट तिळाच्या तेलाने संपूर्ण शरीराचा मालिश करा. हे तुमचं हिवाळ्यातील कवच आहे, winter आर्मर आहे. चौथी सवय कुठली? चौथी म्हणजे व्यायाम. कफाचा सर्वात मोठा शत्रू जो आहे तो व्यायाम आहे. कफाचा गुण काय आहे? मंद, स्लो, स्थिर आणि स्टेबल. आळसासाठी उपाय काय आहे बरं? आळसासाठी उपाय म्हणजे हालचाल, मोमेंट. जर तुम्हाला वाटत असेल की हिवाळ्यातील आळस फक्त गरम चहा पिऊन जाईल तर तुम्ही चुकताय. त्यासाठी तुम्हाला शरीराला हलवावं लागेल. कफाच्या स्थिर गुणाला गतीनेच तोडता येईल. थांबलेलं पाणी म्हणजे कफ हे कुसतं, वाहत्या पाण्याला म्हणजे व्यायाम याला गती असते. यासाठी उपाय म्हणजे रोज सकाळी किमान 30 मिनिट व्यायाम करा. सूर्यनमस्कार करा. सूर्यनमस्कार इतका परिपूर्ण व्यायामच नाही. सूर्य स्वतः उष्णतेचा आणि अग्नीचा स्रोत आहे. सूर्यनमस्कार शरीरामध्ये तीच उष्णता आणते, रक्ताभिसरण वाढवतो आणि प्रत्येक सांध्याला मोकळं करतो. अगदी साधा सोपा म्हणजे तुम्हाला व्यायाम नाही जमला, जलद चालण्याचा व्यायाम सुद्धा चालेल, पण घाम येईपर्यंत हालचाल करा. पाचवी सवय म्हणजे काय? सणांचे अन्न खा. पचायला हलक्याने उष्ण असते ते. पाचवी सवय ही तुम्हाला आपल्या सणांशी जोडलेली आहे. हिवाळ्यात भूक खूप लागते, आपला अग्नी प्रबळ झालेला असतो, पण आपण खातो काय? थंड सॅलड, थंड ज्यूस, फ्रीजमधले पदार्थ, आईस्क्रीम, दही, केळ हे सगळे पदार्थ कफ वाढवणार आहेत. त्यासाठी उपाय म्हणजे हिवाळ्यामध्ये उबदार वॉर्म फूड खा. ते कोणतं बरं फूड? तेच जे आपले सण आपल्याला सांगत असतात. आता दिवाळीचा आहार असेल किंवा संक्रांत, संक्रांत हिवाळ्याच्या मध्यात येणारा सण. आपण काय बरं खातो संक्रांतीमध्ये? तीळ, गूळ. तीळ हे उष्ण आहेत, गूळ सुद्धा उष्ण आहेत. भोगीच्या दिवशी आपण काय खातो? तीच मिक्स भाजी, भरपूर तीळ, इतर बऱ्याच गोष्टी सुद्धा असतात. आपले पूर्वज बाजरीची भाकरी खायचे, कारण बाजरी ही उष्ण वृक्ष आहे जी कफाच्या थंड आणि चिकट गुणाला तोडते. तुमचं जेवण नेहमी गरम ताजा असू द्या, पचायला हलका असू द्या. गार आणि शिळं झालेलं अन्न मात्र तुम्ही टाळा. मग सूप असेल, गरम खिचडी असेल, ज्वारी बाजरीच्या भाकरी असतील, गरम दूध हळद टाकून हे सर्वोत्तम आहे. तर या आहेत 5 सोप्या ayurvedic सवयी. कफाच्या वेळेच्या आधी म्हणजे 6च्या आधी उठणे. दुसरं म्हणजे दिवसाची सुरुवात ही गरम पाण्याने करणे, म्हणजे कोमट पाण्याने करणे. तिसरा, दिवाळीचा संकल्प अभ्यंग रोज करणे. चौथी म्हणजे सूर्यनमस्कार किंवा व्यायाम करणे. आणि पाचवे म्हणजे सणाप्रमाणे म्हणजे उबदार आणि ताजे अन्न खाणे. हीच तुमची हिवाळी दिनचर्या, winter दिनचर्या आहे. बघा, आपलं अध्यात्म, सण आणि ayurveda म्हणजे आरोग्य हे वेगळे नाहीतच, ते एकच आहेत. दिवाळीने या दिनचर्येचा शुभारंभ केला. मागच्याच आठवड्यात तुळशीने आपल्याला इम्युनिटीचं कवच दिलंय आणि आज या सवयी आपल्याला हिवाळाभर उत्साही ठेवतील. या 5 पैकी कोणती सवय तुम्ही आजपासून सुरू करणार आहात आणि तुमच्याकडे हिवाळ्यातील सणांचे कोणते खास पदार्थ बनतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आरोग्यपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या gosatva चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. निरोगी राहा आणि नमस्कार.